नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पालगाव येथील प्रगतशील शेतकरी साईनाथ नारायण गोलारे यांच्या क्षेत्रावरती आलेले आहे. त्यांनी ही काकडीची जी व्हरायटी होती, मागच्या वर्षी आपण व्हिडिओ बनवले होते, welcome सीडची जी सुजाता व्हरायटी लावलेली आहे आणि याची लागवड शेतकरी मित्रांनो 20 मार्च 2023 रोजी, 20 मार्च 2024 रोजी केलेली आहे. आणि आपण माझ्यासोबत बघू शकता, आज 29 एप्रिल 2024 आहे. फक्त एक 40-45 दिवसात प्लॉट एकदम अतिशय सुंदर डेव्हलप झालेला आहे आणि त्यांचा जो खर्च होता 70-75 हजार रुपये, तोही इथं निघून आलेला आहे. साधारणतः यांना आता मंडीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्येच टाकता येते, तर एक 15 रुपयाचा ठोक भाव भेटतोय शेतकऱ्यांना. आणि काकडीमध्ये नियोजन काय केलं गेलं पाहिजे, काकडीमध्ये फळाची साईज कशी मेंटेन ठेवले गेले पाहिजे, स्प्रे काय केले पाहिजेत, याबद्दल आज आपण थोडक्यात इथं चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे साईनाथ भूचं 1 एकरचं क्षेत्र आहे आणि त्यांनी इथं 5000 कलम इथं लावलेली आहे. त्यांनी साधारणतः एक 7 रुपये 50 पैशांनी त्यांनी रोपवाटिकावरनं कलम लागवड केलेली आहे. रोप टोकन नव्हतं केलं शेतकरी मित्रांनो, कलम लागवड केली होती. त्यांनी 20 मार्च 2024 रोजी लागवड केली होती आणि आज 29 एप्रिल 2024 आहे. 40 दिवसामध्ये त्यांचा जो बेसिक खर्च जो झालेला होता, आपण जो म्हणतो लागवड खर्च वगैरे, शेणखतपासून त्या लागवडीचा, मल्चिंगचा जो खर्च आलेला होता, तो त्यांनी त्याचा आतापर्यंत निघून आलेला आहे. इथून पुढे जे ते त्यांना आता प्रॉफिटचं राहणार आहे आणि शेतकऱ्यांनी इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजे याबद्दल आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता एप्रिल म्हणल्यानंतर टेम्परेचर खूप जास्तीच आहे, फुलगळ खूप मोठ्या प्रमाणात होते. त्याच्यासाठी एक साधारणतः एक शेड्यूल मी तुम्हाला इथं चर्चा करणार आहे. तुम्ही ते अवलंबा. तुम्ही जर कधी काकडी करत असाल तर तुम्ही जर कधी ते तुमच्या क्षेत्रावरती वापरलं तर तुम्हालाही रिझल्ट सुंदर येतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम युरिया 4 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 4 kilo आणि कुठल्याही चांगल्या कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, जसे की मिक्सॉल्डी असेल, मिलांज असेल किंवा कुठल्याही कंपनीचं चिलेटेड मॅक्रोन्यूट्रन किंवा नॉर्मल मॅक्रोन्यूट्रन मिक्स करून सोडायचं आहे. त्याच्यात 3 दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन 1 किलो द्यायचा आहे. त्यानंतर 1261 4 किलो आणि त्याच्यासोबत 1 किलो 0050 घ्यायचा आहे. हा शेड्यूल जर कधी तुम्ही दिला तर तुमचे जे फुलगळ होते, नवीन कळ्या निघत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या निघतात. तुमचं हे जे शेड्यूल तुम्ही जर कधी फॉलो केलं तर तुम्हाला फुलगळीचा, नवीन कळीचा प्रॉब्लेम येत नाही. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन दिल्यामुळे जे शंकू अवस्था होते, आता जे फळ असे वाकडे होतात, सुरुवातीला जे असे साईज वाकडी होती ते होणार नाही. त्या चिलेटेड कॅल्शियम नायट्रेटचाही स्प्रे अधूनमधून तुम्हाला घ्यायचा आहे. प्रामुख्याने याच्यावरती पावडर मिल्ड्यू, भुरी वगैरेचा प्रादुर्भाव येतो, तर बुरशीनाशक थोडं चांगल्याच कंपनीचं घ्यायचं आहे. चांगल्या कंपनीचं म्हणजे कसं, तुम्ही मॅरियन स्प्रे करू शकता. मॅरियन तुम्हाला 20 लिटर पंपाला 12 मिली घ्यायचं आहे. त्यानंतर नेटिव्ह 15 ग्रॅमने तुम्ही नेटिव्हचा स्प्रे घेऊ शकता. आणि नागअळीचा प्रादुर्भाव जर कधी असेल तर कुठल्याही चांगल्या कंपनीचं बायो बायो 303 असेल किंवा आणखी कुठला अटकाव जर कधी तुम्ही वाटत असेल तुम्हाला नागाळीला तर त्याचाही तुम्ही स्प्रे घेऊ शकता. न्यूट्रिशनचे खूप मोठं महत्त्व असतं, कारण की आपण माझ्यासोबत बघू शकता एकाच ठिकाणी आता साधारणतः किती काकडी लागलेली आहे आणि 40 दिवसाचा प्लॉट आहे. तुम्हाला जर कधी प्लॉट योग्यरित्या डेव्हलप करायचा आहे तर त्या प्रमाणात न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. तर न्यूट्रिशन देताना तुम्ही एक दिवस आड न्यूट्रिशन देऊ शकता, 1-2 दिवस आड न्यूट्रिशन देऊ शकता, जेणेकरून तुमचं तोडे वाढतील. कारण की आता पुढचा मे आणि जून महिना तुमच्याकडे आहे आणि त्यानंतर हे उत्पन्न हळूहळू कमी येतं. तुम्हाला जर कधी पावडर मिल्डो भुरी वगैरे येऊ देणं नसेल, वरतून स्प्रे ज्यावेळेस घेतो आपण तर खालीहूनही तुम्ही त्यातनं बुरशीनाशक देऊ शकता अधूनमधून, जेणेकरून प्लॉटला स्ट्रेस येऊन प्लॉटचे जे मर रोग वगैरे येतात ते येणार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रिपमधून कुठलं बुरशीनाशक देऊ शकता तर रोको देऊ शकता, ब्लू कॉपर देऊ शकता, एलेट देऊ शकता किंवा रेडीमिल गोल्ड देऊ शकता. या तिन्ही बुरशीनाशकपैकी एक 10-15 दिवसातून एखादं बुरशीनाशक तुम्हाला ड्रिपमधनं देणं गरजेचं आहे. न्यूट्रिशन देताना काळजी हीच घ्यायची आहे की न्यूट्रिशन शक्यतो संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला देणं गरजेचं आहे. ड्रिपमधनं ज्यावेळेस तुम्ही वॉटर सोल्युबल किंवा न्यूट्रिशन द्याल तर ते ड्रिपमधनं द्यायचं आहे. थोडा झाल्यानंतर, थोडा लगेच झाल्यानंतर तुम्ही पहिले जे सांगितलं होतं मी युरिया 4 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 4 किलो आणि त्याच्याबरोबर मिक्सॉल डी महाफीडचं 2 किलो असं घ्यायचं आहे आणि ड्रिपमधनं सोडायचं आहे. त्याच्यानंतर 2 दिवसांनी कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, बोरॉन 1 किलो असं मिक्स करून सोडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा फॉस्फरस म्हणजे पोटॅश कमी आणि फॉस्फरस जास्त, म्हणजे कसं 12-61 4 किलो आणि 0-0-50 1 किलो असं मिक्स करून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर कधी जास्त उष्णता असेल तर त्याच्यामध्ये 1 किलो युरियाही तुम्ही मिक्स करून देऊ शकता. अतिशय सुंदर रिझल्ट येतात. ही कुठलीही टेक्निकल गोष्ट नाही, ही शेतकऱ्याच्या प्रॅक्टिसमधून आलेली आहे. आम्ही जे प्लॉट व्हिजिट करत असतो आणि जे त्यांना शेतकऱ्यांना ॲप्लिकेशन दिलं होतं त्यातनं त्यांचं जे उत्पन्न वाढलेलं आहे हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो आणि हे आम्ही अगोदर यूज केलेलं आहे म्हणूनच आम्ही असा डोस देऊ शकतो आणि त्याचे रिझल्टही सुंदर आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्यासोबत बघू शकता अतिशय सुंदर इथं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. 1 एकरचं साधारणतः इथं क्षेत्र आहे. टेम्परेचरमुळे जे प्रॉब्लेम येतात त्यामुळे न्यूट्रिशनची मात्रा शक्यतो संध्याकाळच्याच टायमाला द्यायचं आहे. यानंतर आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की तुम्हाला काय अडचणी आल्या आणि तुम्ही किती तारखेला याची लागवड केली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचे नाव, परिचय आणि लागवड कधी केले ते सांगते. भाऊ, तुमचं नाव, नंबर आणि परिचय सांगा.
माझं नाव साईनाथ नारायण गोल्हारे, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री.
किती तारखेला तुम्ही याची लागवड केली होती?
हिचे 20 मार्च 2024ला लागवड केलेली.
किती रोपं इथं लावले होते?
5000 कलम लावलेली.
किती बाय कितीवर लागवड केली होती तुम्ही?
हे जवळजवळ 2.25 फुटावर लागवड केली.
2.25 फुटावर. आणि बेडचं मधलं अंतर किती आहे? 5 फुटाचं आहे?
5 फुटाचं आहे.
5 फुट आहे. तर तुम्ही 1 एकर शेडनेट इथं घेतलेलं आहे.
हा.
हे पोखरा योजना अंतर्गत शेडनेट लावलेलं आहे का तुम्ही?
पोखरा अंतर्गत.
बरं बरं. तर हे रोपं लावल्यानंतर तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या का?
नाही, आम्हाला ते कंपनीचे पाटील साहेब आहे ना, तर त्यांनी मार्गदर्शन दिलं, त्यांच्यानुसार आम्ही मग हे शेड्यूल हे केलं.
हां हां. ही व्हरायटी तुम्ही कुठून बघितली होती पहिले?
अगोदर आम्ही आपले ज्ञानेश्वर काळे भाऊ आहे ना, आळंदीचे ते दुकानदार, त्यांचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानुसार आम्ही डेव्हलप केला.
या सुजाता व्हरायटी तुम्हाला कशी वाटली ना आतापर्यंत उत्पन्न किती आलेलं आहे तुमचं?
आम्हाला जवळजवळ 8 रोजात 70 क्विंटल उत्पन्न आलं.
किती दिवसाला तोडा येतो भाऊ याचा?
तिसऱ्या दिवशी तोडा येतो.
तिसऱ्या दिवशी तोडा येतो आणि एक दिवस लेट झाला की माल जाड होऊन जातो.
हा. माल जाडा होतो.
तर तुम्हाला संभाजीनगरला काय भाव भेटतोय?
आता सरासरी 15 रुपये चालू आहे.
15 रुपये तुम्ही इथं तिथं नेऊन देता आणि 15 रुपये भाव देता.
हा. आणि हा, नंबर एकचा क्वालिटीचा माल असल्यामुळे आपला माल नंबर एकला विकतो.
हा.
नंतर दुसरे माल.
बरं. तर तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या का आतापर्यंत प्लॉटमध्ये काही वगैरे अशा?
नाही, अडचणी काही आल्या नाही, पण फुलगळ झाली ना टेम्परेचरमुळं, त्याच्यामुळे.
हा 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 तुम्हाला या शेडनेटमध्ये काही कुठल्या अधिकाऱ्याचं विशेष सहकार्य भेटलं का उभारताना?
हा, निवृत्ती जेवारी म्हणून मंडळ कृषी अधिकारी आहे फुलंब्रीचे, ते त्यांनी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन केलं.
हां हां त्या अंतर्गत तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की सुजाताची व्हरायटी कशी आणि त्याचे रिझल्ट कसे आले तुम्हाला?
नवीन शेतकऱ्यांनी ज्यांनी शेडनेट केलेलं आहे त्यांनी लावायला पाहिजे, चांगले रिझल्ट आहे, उत्पन्न चांगलं आहे.
आता बाकी मार्केटला पुणे वगैरे मार्केटला भाव शिल्लक, पण तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनमध्ये जमत नाही
हा, ट्रान्सपोर्टचा खर्च जास्त आहे ना.
म्हणून संभाजीनगरला तुम्ही टाकताय. तर संभाजीनगरला किती माल काढतो तुमच्या एकावर?
हा, रेग्युलर. एका दिवसात आमचा 20 क्विंटल माल टाकला होता आम्ही, 2-3 दिवस झाले 20 क्विंटल करतो, 3 दुकानावर टाकतो आम्ही.
हा, आता हे उष्णतेमुळे काकडीला डिमांड जास्त आहे.
हा, लटकत नाही.
हा, तर धन्यवाद शेतकरी साईनाथ भाऊ, तुम्ही आम्हाला योग्य मार्गदर्शन दिलं आणि शेतकऱ्यांना माहिती दिली.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपण माझ्यासोबत बघू शकता सुजाता welcome सीडची सुजाता व्हरायटी. मागच्या वर्षी आपण व्हिडिओ बनवले होते. शेतकऱ्यांना आपण याच्या अगोदर न्यूट्रिशन कसं द्यायचं हे सांगितलं. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आम्हाला पुन्हा एकदा एक गोष्ट राहिली होती, साईनाथ भाऊ त्यांचा नंबर सांगतील.
हा, 8459687485.
साईनाथ भाऊ, तुम्ही तुमचा नंबर सांगा. तुम्हाला जर कधी काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट साईनाथ भाऊलाही कॉन्टॅक्ट करू शकता, ते तुम्हाला योग्य ती माहिती देईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.